नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
शिक्षक आणि आईवडिलांच्या पाद्यपूजनाने यशवंत इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमहा. आषाढ पौर्णिमा सनातन हिंदू संस्कृतीनुसार गुरुना मानवंदन देण्याचा दिवस. दरवर्षी सिद्धगिरी शैक्षणिक संस्था संचलित यशवंत इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आजचा दिवस नाविन्यपूर्ण उपक्रमांनी साजरा करण्यात येतो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शिक्षक आईवडिलांचे पाद्यपूजन आणि विविध उपक्रमांनी उत्साहपूर्ण वातावरणात गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली. आपल्या संस्कृतीप्रधान देशात रामायण महाभारत काळापासून गुरुशिष्य परंपरा चालत आली आहे. आपण ज्यांच्याकडून विद्या प्राप्त करतो त्याच विद्येच्या बळावर आपण सर्वांचा उद्धार करत असतो. अशा या गुरूंना मान देणे, आदराने कृतज्ञता व्यक्त करणे हे आपले आद्य कर्तव्य आहे. हीच गुरुशिष्य परंपरा विद्यार्थ्यांना अनेक उपक्रमातून समजविण्यात आली. सिनियर के जी दुसरीच्या विद्यार्थ्यांनी गुरुशिष्यांची हुबेहूब वेशभूषा केली. यामध्ये एकलव्य वीर खेडेकर, द्रोणाचार्य शिवाय घाटे, श्रीराम वेद दरेकर, वशिष्ठ वेद महाडिक, माधुरी दीक्षित, सान्वी पटेल, बिरजू महाराज अंश जाधव, सचिन तेंडुलकर, अन्विक महाडिक, रमाकांत आचरेकर, ऋतुराज खताळ, सानिया नेहवाल, आराध्या कडू, फुलेला गोपीचंद, सार्थक सुतार, छत्रपती शिवाजी महाराज युग पुजारी, श्री समर्थ रामदास स्वामी स्वराज दरेकर, स्वामी विवेकानंद ध्रुवांश साने, रामचंद्र परमहंस शाहिद चिपळूणकर चिपळूणकर इत्यादी आठवी व नववीच्या विद्यार्थ्यांनी नर्सरीला शिकवलेल्या शिक्षकांच्या मुलाखती घेऊन आदर व्यक्त केला. नर्सरीला शिकवलेल्या परंतु सध्या बाहेरगावी असलेल्या शिक्षकांशी व्हिडिओ कॉलिंगद्वारे संपर्क करून मुलाखत घेऊन कृतज्ञता व्यक्त केली. सर्व विद्यार्थ्यांना गुरुशिष्यांच्या छोट्या छोट्या कथा दाखवण्यात आल्या. तसेच पुरातन काळापासून प्रसिद्ध असलेल्या गुरुशिष्यांच्या जोड्यांविषयी माहिती सांगण्यात आली. चौथी ते नववीच्या विद्यार्थ्यांनी आपल्या आईवडिलांचे आणि शिक्षकांचे पाद्यपूजन करून आशीर्वाद घेतले. तसेच विद्यार्थ्यांनी स्वतः तयार केलेले शुभेच्छा कार्ड शिक्षकांना देऊन आदर व्यक्त केला. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ सिद्धी मोरे, सौ स्वाती भागवत, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व पालकवर्ग उपस्थित होता. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी धनराज गोपाळसह तृप्ती भोईर, पोलादपूर.